श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे अगदी एक ते दोन दिवसामध्ये. आता नवीन वर्ष आपलं चालू होणार आहे. तर या नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये जे नवीन कॅलेंडर येतं बघा, दोन हजार चोवीसचं जे हे कॅलेंडर असणार आहे, तर त्या कॅलेंडरवरती आपल्याला हा एक शब्द लिहायचा आहे. तुम्हाला माहिती आहे कॅलेंडर हे आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाची भूमिका बजावत असतं. कॅलेंडरमुळेच आपल्याला माहीत होतं की आपल्या कोणता सण कधी आहे, कोणती तारीख आहे, कोणता वार आहे, हे सर्व आपल्याला कॅलेंडरमुळे माहीत होत असतं. तर या कॅलेंडरवरती आपल्याला हा जो एक शब्द आहे तर तो लिहायचा आहे. कारण बघा, हा जो उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे तर त्या अंकशास्त्रामधील हा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अंकशास्त्रातले उपाय हे अतिशय प्रभावी असतात आणि त्याचबरोबर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपायसुद्धा अतिशय प्रभावी असतात. याला तुम्ही एक अंकशास्त्रातला किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपायसुद्धा म्हणू शकता. बघा, आपल्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मीची कमतरता नसावी, कधीच आपल्या घरामध्ये सुखसंपत्तीची कमी नसावी. नेहमी आपल्या घरी सुख संपत्ती, धन दौलत, ऐश्वर याने भरलेलं असावं. यासाठीच आपल्याला ह्या ज्या गोष्टी असतात तर त्या करायच्या असतात. तर त्यामुळेच आपल्याला नवीन वर्षाच्या कॅलेंडरवरती काय लिहायचं आहे, कोणता शब्द लिहायचा आहे किंवा कोणता अंक लिहायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन वर्ष आपलं हे जे पूर्ण वर्ष आहे दोन हजार चोवीस अगदी छान सुखात मस्त समाधानामध्ये जावं. प्रत्येक घरामध्ये सुख संपत्ती धन दौलत याची बरकत राहावी. घरामध्ये थोडासा पैसा कमी असला तरीही चालेल, पण शांती राहावी. त्यासाठी कॅलेंडरची दिशा महत्त्वाची असते. कॅलेंडर आपण घरामध्ये लावत असतो तर तुम्हाला सांगते, नवीन वर्षाचं जे कॅलेंडर तुम्ही लावणार आहात तर मी बऱ्याचशा वेळेस बघते की काही घरांमध्ये दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावलेले असतात. ही सर्वात महत्त्वाची चूक आहे. दरवाजाच्या मागे कधीच कॅलेंडर लावायचं नाही. त्यानंतर पुढची महत्त्वाची चूक म्हणजे दक्षिण दिशेला. आपल्या घरामधली जी काही दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेच्या भिंतीला सुद्धा कधीच कॅलेंडर लावायचं नाही. त्यानंतर तुम्ही कॅलेंडर कोणत्या दिशेला लावू शकता तर पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तीन दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकतात. तर तुम्ही फक्त दरवाजाच्या मागे न लावता भिंतीवरती कशाच्याही साहाय्याने तुम्ही ते चिटकवू शकता. पूर्व, पश्चिम, उत्तर, फक्त दक्षिण दिशा सोडून आपण कोणत्याही दिशेला हे जे कॅलेंडर आहे तर ते लावू शकतो.
कारण दक्षिण दिशा जी असते तर ती यमाची दिशा असते. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, तर त्यामुळे त्या दिशेला कधीच कॅलेंडर लावायचं नाही आणि आपलं नवीन वर्ष हे कधीच सुखी आणि समाधानी जाणार नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर आता उपाय काय करायचा हे बघा. आता हा उपाय मी तुम्हाला अंकशास्त्रामधून सांगत आहे. तर काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. काडीच्या साहाय्याने किंवा बोटाच्या साहाय्याने जे नवीन वर्षाचं कॅलेंडर आहे तर त्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरवरती तुम्हाला प्रत्येक पानावरती पाचशे दोन हा अंक लिहायचा आहे. प्रत्येक पानावरती पाचशे दोन हा अंक लिहायचा आहे. पाय पाच शून्य आणि दोन, तर हा अंक तुम्हाला प्रत्येक कॅलेंडरच्या पानावरती लिहायचा आहे. हळदीच्या साहाय्याने तो लिहायचा आहे. पाच शून्य दोन अंक लिहिताना चुकवू नका. पाच शून्य दोन म्हणजे पाचशे दोन हा अंक तुम्हाला लिहायचा आहे. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी सुख संपत्ती धन दौलत ऐश्वर्य आयु आरोग्य याची बरकत राहू दे. त्या कॅलेंडरला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. कॅलेंडरला तुम्हाला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे, कारण खूप महत्त्व असतं महत्त्वाचं असतं कॅलेंडर. तुम्हाला वाटत असेल की कॅलेंडरला का हळदी कुंकू व्हायचं, कॅलेंडरला का धूप दीप दाखवायचं, कारण कॅलेंडर हे खूप महत्त्वाची भूमिका आपल्या जीवनामध्ये बजावत असतं. खूप महत्त्वाचे जे काही नियम असतात तर ते कॅलेंडरसाठी सुद्धा असतात. कॅलेंडर कुठे लावावं, ते कशा पद्धतीने लावावं, ते कोणत्या दिशेने लावावं, ह्या गोष्टी जर आपल्याला माहीत नसल्या ना तरीही आपल्या घरामध्ये अडचणी ह्या येत असतात. तर त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा आणि या गोष्टींचा खरंच खूप फायदा होईल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हळदी घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं पाणी किंवा गंगाजल मिक्स करायचं आहे आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला पाचशे दोन हा अंक लिहायचा आहे. पाच शून्य दोन हा अंक तुम्हाला लिहायचा आहे. तर हा अंक तुम्ही लिहून बघा. अंकशास्त्रामधील हा उपाय तुमच्यासाठी खूप खूप प्रभावी असा ठरेल. मी सुद्धा हा उपाय नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी करणार आहे. मी सुद्धा अपेक्षा करेल की तुम्ही सर्वांनी हा उपाय जो आहे तर तो करावा. तर नाही तुम्हाला एक तारखेला करणं शक्य तर पुढच्या म्हणजेच दोन तीन दिवसामध्ये तुम्ही करू शकता. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर सुतक पिरियड संपल्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर अशा पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.